मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. Maharashtra Navnirman सेनेतर्फे सातपूर विभागातील रस्त्यांमधील खड्डे आणि अनारोग्य याबाबत महानगरपालिका अधिकाऱ्यांना निवेदन. सातपूर भागात पावसाळ्यामुळे अनेक रस्त्यांवर खड्डे पडले आहेत, तर अस्वच्छतेमुळे मलेरिया, डेंग्यूचे प्रमाण वाढले आहे. याबाबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रदेश सरचिटणीस दिनकरअण्णा पाटील, उपाध्यक्ष सलीमामा शेख आणि शहर आणि जिल्हा पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सातपूर विभाग अध्यक्ष श्री सचिन सिन्हा यांच्या नेतृत्वाखाली महानगरपालिका अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. तसेच सातपूर आणि गंगापूर पोलीस स्टेशनच्या पोलीस अधिकाऱ्यांनाही निवेदन देण्यात आले. यावेळी महिला शहराध्यक्षा आरती खिराडकर तसेच पदाधिकारी विशाल भावले, ज्ञानेश्वर बगडे, विजय ऐरे, मिलिंद कांबळे, किशोर वडजे, गणेश जायभावे, जयेंद्र खरात, लक्ष्मण साळवे, सोमनाथ पाटील, वैभव महिरे, निलेश पानसरे, प्रभाकर कापडणीस, प्रणव सोनोने आदी उपस्थित होते.
सातपूर विभागाच्या वतीने आज सातपूर विभागात येणारे सातपूर पोलीस ठाणे, गंगापूर पोलीस ठाणे व चिंचोळा पोलीस ठाणे येथे वाढत्या गुन्हेगारी तसेच अवैध धंदे, महिलावर होणारे अत्याचार, चैन स्नॅचिंग, सायबर गुन्हे मोठ्या प्रमाणात वाढत आहेत. तरी पोलीस प्रशासनाला ही नम्रपणे विनंती करण्यात आलेली आहे निवेदनाद्वारे की लवकरात लवकर या सर्व गोष्टीमध्ये आपण लक्ष घालावा. आम्ही पक्षाच्या वतीने CPला देखील हेच निवेदन आणि ग्रामीणमध्ये SPला देखील हेच निवेदन देण्यात आलेलं आहे. 8 दिवसामध्ये याच्यावर काही कृती दिसली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना नाशिक शहराच्या वतीने एक लोकशाही मार्गाने आम्ही मोर्चा काढणार आहोत. याची माहिती देण्यासाठी आम्ही सन्माननीय पोलीस निरीक्षक सर्व पोलीस स्टेशनमधले नाशिक शहरातील या सर्वांना आज निवेदन देत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.